मॉर्निंग सगळ्यांना, जय महाराष्ट्र आणि श्री स्वामी समर्थ. आता आपली सुरुवात होत आहे सकाळची. तर आपल्याला जेवण बनवायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल काल तुमचं सामान घेऊन गेला आणि तुम्ही परत इथंच, तर तसा विचार काही करू नका. आमची सवर्णाला जरा पाहुणी आहे, तर मला पण मुंबईला जायचं होतं, पण आता मी जाणार मुंबईला आणि आमचे म्हणजे म्हणजे आज जाणार आणि आजच झाली म्हटलं बाहेर बसली. तर मग कसं आहे, घरातल्या लोकांना समजू शकतात, पण आजूबाजूची लोकं काय म्हणतात, अय बाय मुदाम गेली, बाय मुदाम गेली, तिला एवढं कळून नाही वय, लेकरं घरामध्ये आहेत बारकी बिरकी, हां तशीच बाय निघून गेली, असं होतं. असा गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतो. तर ते आपल्याला ते सगळं नाही करायचं. तर आता सवर्णाला आज 3 दिवस आहे, अजून 2 दिवस राहायचे आपल्या इथं. त्याच्यानंतर मुंबईचे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतात एकदम, ठीक आहे. आणि तुम्हाला खूप छान छान ब्लॉग दाखवणार मुंबईला पण, तुम्हाला एक एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि एक एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि खूप आता आपण जेवण बनवायला चालू करूया. आता आपल्याला पीठ मळायचं आहे, त्याच्यानंतर मुलांसाठी डब्बा बनवायचा आहे, म्हणजे भाजी बनवायची आणि चहा बनवायचा आहे आणि नाश्ता बनवायचा आहे, ते ठीक आहे. तर चला, हे आमचं सकाळचं वातावरण. चला बघा, हे सगळं सुमसाम आहे. तर आता आपण किचनमध्ये जाऊया. आता मी काय झाडू बिरू काय मारत नाही, कारण सवर्ण मारते आज झाडू बिरू. आणि ठीक आहे, चला चला आता मी पीठ मळायला बसली. हे थालं घेतलं आहे आणि ह्या थाल्यामध्ये आपल्याला हे टाकायचं बघा, मीठ टाकायचं पहिलं. तुम्ही बघू शकता हे मीठ आहे. मीठ पहिलंच टाकते, कारण की ह्याच्यामध्ये ना विगळायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. हे बघा, हे मीठ सगळं विगळायला पाहिजे असं करून, ठीक आहे. बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं विगळलं आहे बघा हे मीठ, ठीक आहे. चला आता ह्यात आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता हे कना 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 चाळून घ्यायचं आहे बघा हे आपल्याला, ठीक आहे. हे बघा असं चाळून घेते, कना कना पीठ मळून घेते. बघा ह्यात बी चाळ किती असतं बघितलं का, गावाला ना दळून देत नाही चांगलं बघा. चला असं पीठ मळून घेऊया सगळं. ओके, बघा चाळ निघाला, चाळले निघतो बघा. ते पीठ सगळं मी छानून घेतलं बघा पीठ ही. आता हे पटापटा पटापटा मळून घेते बघा मी, ठीक आहे. हे बघा असं सगळं खालीवर खालीवर करायचं आहे पीठ. करायच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं पण आहे ना, तुम्ही म्हणता मीठ नाही टाकलं. काय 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 लोक, खूप लोक मला कमेंट करतात, तुम्ही हेच नाही केलं, तुम्ही तेच नाही केलं, पण माहीत नसतं कधी कधी ना, तर टाकलेलं असतं एकदा. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जावा म्हणजे कळेल तुम्हाला, ठीक आहे. पीठ मळून घेते मी आता. चला हे बघा, हे सगळं पीठ मी मळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला पहिलं पीठ मला दाखवलं असतं सगळं, पण कसं आहे माहिती आहे का, मला ना तो मला एडिटिंग करायला जमत नाही आणि येसला बिलकुल टाईम नाही. तर मला एडिटिंग करायला ना मी कसं कसं शिकते, तर अजून काय जमत नाही एवढं, मला लक्षात नाही गेलं, कारण खूप गोष्टी आहेत आपल्या लक्षात नाही गेलेल्या आहेत आणि कशामुळे गेल्या ते तुम्हाला नक्की सांगणार आहे माझ्या 8व्या पार्टमध्ये एकदम, ठीक आहे. तर हे आता ह्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आता हे, ठीक आहे. तेल लावते, थांबा.
आता आपल्या ह्याच्यावर तेल टाकायचं आहे. लगेच पीठ मळल्या मळल्या करायला बसायचं नाही, हे लक्षात ठेवा. हे मी पीठ टाकले, जरा तेल टाकले, तर ह्याला तुम्ही बघू शकता, ह्याला थोडंसं लावून आणि एक अर्धा तास जवळजवळ पीठ मळून ठेवायचं. आता हे पीठ मळायचं आणि आपल्याला भाजी बनवायची. भाजी बनवूस तर हे पीठ चांगलं मुरतं आहे. आणि मग बघा तुम्ही याला गत चपात्या होतात नुसत्या एकदम नरम एकदम. ठीक आहे. जर तुम्हाला आहे ना बिना तेलाच्या चपात्या करायच्या असेल तर तरीसुद्धा तुम्ही आट्यामध्ये थोडंसं तेल टाका. ठीक आहे. चला आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ बघा. आणि आता आपल्याला भाजी बनवायची. पहिलं भाजी बनवून घेऊया आणि नंतर मग हे मी चपात्या मळायला चालू करेन, तर तेव्हा तुम्हाला पण दाखवते बघा. ठीक आहे. हे बघा, आता ह्याला असं करून दडपून झाकून ठेवायचं, असं दडपून एकदम. ठीक आहे. कधी बी पीठ मळल्यावर आहे ना लगेच चपात्या करायच्या नाहीत, कमसे कम त्याला 10-15 मिनटं ठेवायची पीठ मळल्यानं, आणि ते पण झाकून ठेवायचं, तेल लावून झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही ते भाजी होस तर भाजी झाल्यानंतर तुम्ही ते पीठ बघायचं, पण त्याच्यात म्हणजे त्याला मळायचं चांगलं खसा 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 मळायचं. मळल्यानंतर मग तुम्ही बघू शकता की पिठाला हात लावून बघा की आता मळलेलं आणि एक 10-15 मिनिटांनी बघितल्यानंतर तेल लावून ठेवल्यानंतर तेव्हा तुम्ही ते पिठाला बघा, मग तुम्हाला कळेल, त्याचा अंदाज तुम्हाला कळेल की खरंच किती नरम झालेला आणि किती छान चपात्या येतात एकदम. माहिती आहे. तेव्हा ध्यान देऊन बघत जावा आणि ध्यान देऊन ऐकत जावा. ठीक आहे. तर आता तुम्ही हा म्हणजे हा असं तुम्ही जर तुम्ही पीठ मळताय, मला माहिती आहे तुम्हाला येतं पीठ मळायला, पण काय लोक असे आहेत की पीठ मळतात आणि लगेच चपात्या करायला घेतात, असं होतं. आता लई कशाला उदाहरण तुम्हाला सांगते, माझ्याच एक बाजूला बाई होती, ती काय करायची म्हणजे तिला स्वयंपाक येत नसायचा, ती काय करायची पीठ मळलं की पसरायची करायला. मी म्हणायची तुझ्या चपात्या का कडक होत्यात, तुझ्या चपात्या अशा का होत्यात, आमच्या तर अशा होत नाहीत. मग तिला ते मी माझ्या ती मळत होती पण लगेच करायला बसली. तिला म्हणते तसं नाही, आज ती चपाती खूप छान करते, तुम्हाला नक्की तिला सांगा मी व्हिडिओ काढेल एक छोटासा काय ना, तिला तोंड नाही दाखवणार पण ते तुम्हाला सांगा नाही एकदम. माहिती आहे आज चपाती यायला चपात्या होत्यात एकदम, माहिती आहे का. म्हणून कधी पण मी तुम्हाला चांगलंच सांगते. आणि आता आपल्याला भाजी बनवायची, भाजी बनवल्यानंतर चपात्या बनवूया. आणि तर पण ते चांगलं मुरतंय पीठ. तुम्ही जर तुम्हाला जर समजा पहिला चपाती करायचं असेल तर 10 मिनटं आधी तुम्ही उठा आणि 10 मिनटं आधी ते पीठ मळून ठेवा, बरोबर आहे का. चला आता भाजी काय बनवायची ते आपण बघूया. तर ठीक आहे, चला चला आता मी बघतो शापू करायची आपल्याला, सुकायला लागला आहे तो शापू, सोमवारच्या बाजारामधून आणलेला आहे. तर ह्या शापूची भाजी करूया झटकीपट, आणि कशी करायची तुम्हाला गावरान पद्धतीची दाखवते. गावरान म्हणजे जर गावाकडची लोकं कशी आपलं सिंपल बनवतात तशी तुम्हाला बनवते, पण चविष्ट लागते. एकदा तुम्ही करून बघा, मग पहा, मग मला कमेंटमध्ये सांगा की खरंच खूप छान बनले एकदम झटकीपट. मला खूप लोकं बोलतात स्मिता तुला एवढं जेवण कसं येतं, कसं असतं, दिमाग चालवायचं असं गरा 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 दिमाग चालवायचं, असं केलं असं करायचं, असं केलं तसं करायचं, बरोबर का नाही. आपण लोकांसाठी कसा प्लॅन बनवतो तसा भाजीसाठी प्लॅन बनवायचा, ह्या भाजीला कशी बनवायची आणि कशी नाही ह्याचा पण प्लॅन बनवायला लागतो. ठीक आहे, तेव्हा समजून जावा. <laughs> बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला? जसं आपण एखाद्यासाठी प्लॅन बनवतात, बरोबर आहे का नाही? समजून घ्या. तर तसं ह्या भाजीचं काम झालं आहे. आता ही भाजी उदाहरणार्थ थोडक्यात अर्थ म्हणजे हे मीच झाली. आता हिचा प्लॅन बनवायचं, ही भाजी लई टकाटक दिसते आजकाल बाजारामध्ये, आहे का नाही? तर ह्या भाजीचा भाव कसा खाली पाडायचा, हे असं असतं. <laughs> तसं असतं. आता ही भाजी सुकायला लागली, तसे मी पण सुकायला लागली. पण हे भाजीला मी जर अजून ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये ठुली आणि ह्याला जर ठुली चांगली केली तर ही भाजी अजूनसुद्धा टवटवीत होऊ शकते. हिने हार नाही मानाय पाहिजे ह्या भाजीने, ह्या भाजीने बिलकुल हार नाही मानाय पाहिजे, बरोबर आहे का नाही? जर ही भाजीच अशी हुल्लू लागली तर तुम्ही आम्ही काहीच नाही करू शकत, बरोबर आहे का नाही? पण ह्या भाजीने हिंमत हारायला पाहिजे नाही. तसं मी कधीही माझी हिंमत मी हारणार नाही, मी कधीही तेज राहणार आणि तेच करणार. आता मी कसं कमजोर आहे माहिती आहे मला, पण मी खाऊन पिऊन तंदुरुस्त होणार एकदम, ठीक आहे. त्या भाजीला पण मी तेच सांगते, भाजी तू झुक गई तो झुकने का नहीं, सीना ठोक के चलने का, तूने कोई गलत काम नहीं किया, ये सबको पता है, बरोबर आहे का नाही भावांना बहिणींना? चला खूप झालं आता टिंगल. तर ह्या भाजीसाठी आपलं एकदम बोलली आहे, भाजीसाठी भाजीवर बोलली मी, काय हे नाही. चला आता ही भाजीला साफ करून घेऊया, ठीक आहे. चला चला, हे मी भाजी साफ केलेली आहे बघा, आणि किती टवटवीत वाटते, वाटते का ना तुम्हाला टवटवीत? ह्याला आला तेजपणा, हे तशी स्मिताला पण तेज आलेलं आहे, ठीक आहे. तर चला हे छान छान भाजी बनवायला मस्तपैकी ही भाजी बनवून घेऊया, ठीक आहे. आता ही भाजी चांगलं धुवायची पहिली आणि त्याच्यानंतर कापायची. तुम्ही असं करत असाल की ह्या भाजीला तुम्ही कापणार मग धुणार, तसं कधीही करायचं नाही. ह्या भाजीला कधीही असं करायचं. मी फोटो काढते एक मिनटं, म्हणजे मला पोस्टर लावायला. <laughs> पाचवी नापास आहे मी, आ पण काय आहे ते घर म्हणतात फोटो काढते, कसं कसं फोटो काढते. माझ्या गावातले लोक म्हणतात बाया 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 बाया, काय बाया तुझा बाया बाया, काय नाचते या, काय हे करते या, आमच्या गावाचं बोललं असं. बघा जाऊन द्या, तुम्ही पण मला काय नाही काय काय नाही काय बोलत राहता एकदम, ठीक आहे. मला काय नाही काय आठवतं सकाळच्या पारी एकदम. हे बघा कसं फोटो काढते मी. चला फोटो काढला, ते भाजी धुवून आणते आणि कापून घेते, कच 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 कांदा कापल्या, ठीक आहे. तर चला त्या भाजीला काय काय लागते ते तुम्हाला दाखवते. चला आता तुम्हाला हे पण दाखवते, नाही तर काय लोक म्हणतात हां तुम्ही धुतलीच नाही, तुम्ही काहीच असंच कापलं, तर ते तुम्हाला दाखवते. हे बघा मी धुवून आलेली आहे. आता धुतल्यानंतर तुम्ही आहे ना ह्याला अशी ठेवायची, अशा पाण्यामध्ये अशी ठेवून द्यायची आणि मग नंतर पाणी सगळं नितळल्यानंतर आहे ना मग कापायची. बघा हे लक्षात ठेवा कधी पण हां, कारण कसं आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, कोणतीही गोष्ट धुवून म्हणजे कापायची नाही, सॉरी, म्हणजे आधी कापायची आणि नंतर धुवायची, तसं कधी करू नका, त्याचं मिठांमध्ये सगळं निघून जातं, बरोबर आहे का नाही? बघितलं ना भाजीला किती तेज आला आहे, कारण तुमच्या कमेंट बघून मला सुद्धा तेज आला. पहिली बात तर असं आहे की तुमच्या कमेंट एवढ्या छान आहेत ना, तुमच्या कमेंट बघूनच मला उत्सव येतो आणि खूप छान छान वाटतं एकदम. मी खूप म्हणजे आता मी आल्यापासून यूट्यूब बघितलं थोडंसं फार, पण खूप लोक विचित्र आहेत बाबा, आपल्या लाईक फॉलोसाठी काय काय नाही करत. बापरे, मी काल एक लाईव्ह बघितली, खूप डेंजर लाईव्ह बघितली, म्हणजे ते मराठी कुठूनच वाटत नव्हती ती बाई एकदम. पण जाऊन द्या, आता मला त्याविषयी नाही बोलायचं आहे. मी जेव्हा संडेला लाईव्हवर येईन ना तेव्हा मी ते सगळं सांगेन तुम्हाला, ठीक आहे. कारण की तुम्ही मला परत म्हणसाल आता जेवणाचा व्हिडिओ बनवता तर तू कुठलं कुठं सांगायला लागली, ठीक आहे. तर हे भाजी बघा टिपी टिपी गळायला लागलं पाणी, तर ह्याचं पाणी पूर्ण झाल्यानंतर थोडं सुकल्यानंतर मग कापायची चांगली बारीक बारीक कचकचा कापायची बारीक बारीक, ठीक आहे. तर आपण दुसरी तयारी करूया, ठीक आहे. तर चला बघा छानशी भाजी कापलेली आहे मस्तपैकी एकदम, ठीक आहे. तर हे बघू शकता तुम्ही एकदम. चला आता आपल्या हे कढाई ठेवली बघा मी, ठीक आहे. चला आता ते मी कढाई ठेवलेली आहे, ह्या कढाईमध्ये आपण तेल टाकूया. हे बघा आता चांगलं गरम तेल होऊन द्या जरा. चला हे तेल गरम झाले, ह्या तेलामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे बघा, चेचलेला लसूण चेचायचा कधी पण, पिसायचा नाही. हे बघू शकता ह्या लसणाचा सगळा वास जायला पाहिजे तेलामधून, ठीक आहे. तेव्हाच कोणची वस्तू टाकायची कधी पण, लक्षात ठेवा. आणि चेचायचा लसूण चांगला काचा काचा काचा, ठीक आहे. हे बघा आणि त्याच्यानंतर एक आता 2 मिनटं आपल्याला चांगला भाजून द्या हे लसूण, ठीक आहे. चला ह्या कलर आता आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं, हे सॉरी मिरच्या टाकायच्या तेलामध्ये. म्हणजे आता मी या मुद्दाम लांब लांब का चिरल्यात, कारण की लहान मुलांना डबा द्यायचा आहे बघा काजल सलोनीला, तर त्यांना मिरची नाही जायला पाहिजे तोंडामध्ये, त्यासाठी मी अशा मोठ्या मोठ्या टाकलेल्या आहेत, मुद्दाम टाकलेल्या बघा, ठीक आहे. आणि चांगल्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या चांगला, म्हणजे ह्याचं चिकाप पण निघाय पाहिजे चांगलं. हे बघू शकता तुम्ही बघा. आता ह्याच्यावर नंतर आपल्याला हळद टाकायची. आता आपल्याला हळद टाकायची बघा, हे हळद तेलावर कधी पण तेलावर टाकायची. हे बघा म्हणजे ह्या हळदीचा भाजती चांगली हळद, ठीक आहे. तर आता ही भाजी चिरलेली आपल्याला ह्याच्यावर टाकायची. हे बघा त्या भाजीला अशी हलवून घ्यायची लगेच, वरती खाली करायची. आता ह्याच्यावर आपल्याला मीठ टाकायचे, ठीक आहे. मीठ जास्त नाही टाकायचं, कमीच टाकायचं, कारण या भाज्यांना कमी मीठ लागतं. हे बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना हे डाळ भिजवलेली आहे मटकीची डाळ मी, ठीक आहे. हे बघा ते डाळ टाकायची.
बघू शकता एकदम. आता ह्याला आपल्याला उलटं पालटं वापस करायचं आहे बघा. एकदम सिंपल आहे, करून बघा मग तुम्हाला कळेल. हे बघा, हे बघू शकता एकदम. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. 2 चमचे टाकू, 1 चमचा झाला आणि हे 2 चमचा झाला. तर हे आपण असं हलवून बघूया. तर 1 चमचा अजून जातोय बघा, कारण बारकं चमचा आहे जरा. ठीक आहे. आता ह्याला आपल्याला हलवून बघायचं एकदम, उलटं पालटं करायचं एकदम. हे बघू शकता कशी वाटते भाजी, झटकेपट. आता ह्याला झाकून ठेवायचं एक 10-15 मिनटं बघा. स्लोमध्ये एकदम ठेवायचं. हे स्लो गॅस करते मी. त्याच्यानंतर असं करायचं आणि ह्याला झाकण मारायचं एकदम. हे बघा, ह्याला असं झाकण मारून ठेवून द्यायचं एकदम. ठीक आहे. एक 10 मिनिटानंतर आपण उघडून करून बघूया. चला आता ही भाजी खोलून बघूया. बोलते बघा. चला, वाव, बघा मस्तपैकी एकदम वाफेवर पकती एकदम. अजून ह्याला पकाय पाहिजे, लगेच पकणार. आता आपल्याला पीठ बघून घेऊया. ठीक आहे. ह्याला अजून एक 10-15 मिनिटं ह्या भाजीला जाणार आहेत. ठीक आहे. मस्त पण भाजी झालेली आहे. कशी वाटते एकदम हे बघू शकता एकदम. ठीक आहे. कोणा कोणा आवडली त्यांनी नक्की सांगा कमेंटमध्ये. शापूची भाजी आहे, गावरान शापू आणि गावाच्या पद्धतीची बनवली, एकदम सिंपल, काय टाकायची गरज नाही, परत काहीच नाही एकदम. ठीक आहे. तर कशी वाटते कशी नाही नक्की सांगा. आता ह्याला जवळजवळ होते अशी आणि आपल्याला वापिस हे करून घ्यायचं. आता आपण पीठ बघायला जाऊया. आता हे बघा तुम्ही, हे पीठ आपल्याला काव मळलं मी एक अर्धा तास होत आलं जवळजवळ. त्याच्या मी भाजी चिरली, भाजी घेतली. ही बघा किती मस्त झालेलं आहे. आता ह्याला बघा असं करून चोळायचं, असं करून हो का, असं करून धुणं धुतल्यागत असं करून चोळा. एक 5 मिनटं चोळलं ना आणि मग तुम्ही चपात्या करून बघा, मग तुम्हाला कळेल किती मस्त चपात्या येतात ना, एकदम मुलायम चपात्या येतात एकदम. ठीक आहे. आता आज माणसानं तुम्ही माणसानं चुलीव का नाही केल्या ताई, तर चुली आज थोडंसं पाऊस येतोय जरा, रिमझिम रिमझिम पाऊस येतोय, तर आपल्या चुलीजवळ आहे ना पाणी येतं जरा, मग त्यासाठी आज मी गॅसवर करते. ठीक आहे. तर संध्याकाळी स्वयंपाक मी तुम्हाला चुलीवरच करून दाखवणार आहे. कसं वाटते भावानं बहिणीनं पीठ बघा, कसं वाटते सांगा. चला आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुकं पीठ घ्यायचं इथं आणि चपात्या बनवायला चालू करूया. चला हो का, आता ह्याच्यामध्ये मी पीठ चांगलं मळलेलं आहे, साईडला हे सुकं पीठ घेतलं आहे. आता ही भाजी झाली का बघूया आणि मग तवा ठेवूया. चला ही भाजी एकदा झाली का बघूया.
वा, भाजीला मस्तपैकी खुशबू येते बघा. शापूची खुशबू खूपच छान आहे एकदम. बघू शकता तुम्ही एकदा बघा, मस्त झालेले आहे. आता आपल्याला बघा भाजी कशी वाटते, कशी हिरवीगार झाली का नाही बघा. आता ही भाजी आपली झालेली आहे. तर आपल्याला हे दुसऱ्या गॅसवर अजून आपण 5 मिनटं पकवूया आता आणि चपात्या करून घेऊया. ठीक आहे. तर पोरांचा टिफिन कसा वाटतोय कसा नाही तुम्हाला नक्की सांगा. ठीक आहे. चला, हे आपलं सगळं घेतलेलं आहे. हे पीठ, त्याच्यानंतर चकला बेलन, तवा, तेल आणि मी, आणि आपण चपात्या चालू करूया. हे बघू शकता तुम्ही. आता हा मी गोळ्या घेतलेला आहे, एक गोळ्या तुम्हाला दाखवते. ठीक आहे. आणि मी जास्त चपात्या नाही दाखवणार कारण की खूप मोठा व्हिडिओ होतोय. ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही, जागा किचन आमचा थोडा छोटा आहे, हे करायला नको. हे बघा, एक चपाती दाखवणार मी. त्या चपातीला असं सगळीकडं तेल लावायचं, त्याच्यानंतर इथं असं इथं पण लावू शकता तुम्ही जर लावायचं असेल तर. आता आपला हात पुसत जावा एकदम. ठीक आहे. तर हे बघा, आता मी एक फक्त पीठ घेतलेलं आहे एकदा, अजून एकदा घेणार, मग मला पिठाची गरज नाही लागणार एकदा. आता पीठ मी लावते फक्त सोपं. हे बघू शकता, हे आता लावायची गरज नाही मला, एवढ्याच पिठामध्ये मी करून घेणार चपाती शेवटपर्यंत. हेच हे बघू शकता. आणि हे चपाती आपलं कुठं काट जास्त आहे कुठं नाही, हे काट लाटत बसायचं एकदम. ठीक आहे. आणि गोल आपल्या हातात असते कशी करायची गोल, जर तिरकी बी असेल ना तर आपल्याला माहीत पडायला पाहिजे की आपल्याला कुठं लाटायची आणि कशी लाटायची. ठीक आहे. हे बघू शकता बघा, झाली आपली गोल. हे बघा कशी वाटते आपल्याला चपाती. मोठीच्या मोठी केली मी दणक्यात दणक्यात, कारण की आपल्याला जास्त चपात्या करायच्या आहेत. आणि गाव आपण आहे ना पटपट पटपट उरकायचं आहे आपल्या सगळं काम, कारण की मला सगळं काम मलाच करायचं आहे, सुवर्णाला करायचं नाही. तर हे सगळं मलाच करायला लागते. तवा गरम नाही झाला अजून. ठीक आहे. तर तुम्हाला चपात्या सगळ्या दाखवते कशा वाटतात कशा, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. चला, आता हे आपला तवा आहे, ह्या तव्यावर आपल्याला हलकं तेल टाकायचं आहे आणि असं तव्या करून घ्यायचा, म्हणजे चपाती चिकटणार नाही, काहीच नाही एकदम. पहिल्याच चपातीला तव्याला तेल लावायचं. हे बघा, बघू शकता. ठीक आहे. तर आता आपल्याला दुसरी पण चपाती अशीच लाटायची आहे, तो पण हे चपाती भाजत नाही तो पण दुसरी चपाती आपल्या इथं पाहिजे नाही एकदम. ठीक आहे. चला, आता ही चपाती आपल्याला पलटायची, जोपर्यंत ह्या चपातीला असा कलर येत नाही तोपर्यंत. हे बघू शकता तुम्ही एकदम. आता तुम्हाला मी गॅस पुढे घेऊन दाखवते. आणि चपाती बघा माझी, बघू शकता एकदम. आणि चपाती खरंच खूप छान होते, जसं मी पीठ मळेल तसं तुम्ही पीठ मळा एकदम. ठीक आहे.
हे बघा, चपाती चांगली फुलायला लागली. पण चला, कसं वाटते तुम्हाला चपाती हे बघायला नक्की कमेंटमध्ये लिहित जावा जरा. स्वयंपाक करायला आणि बघायला छान वाटतो का नाही सांगा. किती मेहनत लागते करायला, बघितलं ना. ह्या चपाती अशी भाजायची, जर ह्या साईडनं भाजली तर ह्या साईडनं पण अशी भाजून बघायची कुठं कच्ची वाटते का. तर ह्या साईडची पूर्ण तरफची भाजलेली आहे, पण इथं मला थोडीशी कच्ची वाटते. मग ह्याला असं करायचं, चपाती पण भाजायची तर अशी भाजायची. तुम्ही भाजायला पण शिकवते बघा, हे असं करायचं. ही चपाती ह्या साईडची पूर्ण भाजलेली आहे एकतर्फी. तर त्याला आपल्याला पलटी मारायची, बघू शकता ही चपाती. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी अशी चपाती भाजायची. तर आपल्याला सगळ्या चपात्या करायच्या आहेत. ठीक आहे, हे बघा जिंदगी इम्तिहान लेती है. ए 9:15 दूध आणखी ग जाऊन बाय. 9:15 बाय दूध चहा करायचा, चहा झाला तो स्वयंपाक झाला माझा, तर स्वयंपाक झाला म्हणजे चपात्याला झाल्या, भाजी झाली. दूध आणखी बाय, मला चहा करून पिऊन दे ना. आता 7 वाजले. जाने मन चुपके चुपके सारी रात तूने ऐसा किया दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया. अरे बापरे, चालू आहे. चला सगळ्या चपात्या झाल्यात. आता ही कुत्र्यासाठी करायची फक्त रोमगा. हे बघा एवढ्या चपात्या केल्या मी, बघू शकता तुम्ही सगळ्या एवढ्या चपात्या केल्या. तर भावानं बहिणींनो एक कुत्र्यासाठी चपाती करते, कुत्र्याला पण भुका नाही मारायचं. आता कुत्र्याला भाकर करणं होती, पण चपात्याचं पीठ आहे शिल्लक, तर एक म्हणलं त्याला रोट करून द्यावं म्हणलं, पण त्याला तेल बिल नाही लावायचं कुत्र्याचं चपात्याला, का तेल नाही लावायचं, नाही तर कुत्रं पिसाळतं म्हणतात. आमच्या इथं कुत्र्याला तेल लावून चपाती देत नाहीत, कारण ते गावरान कुत्रे आहेत ना, त्यांना पिसाळतात म्हणजे ते कुणाला पण चावतात आणि मग ते कुत्रं चावल्याला चांगलं नसतं एकदा.
सगळा स्वयंपाक झाला भावांनो, चहा झाला. त्या साईडला चहा होतो, एक साईडला भाजी झालेली आहे, चपाती झालेली आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं माझा हा व्हिडिओ बघून नक्की सांगत जावा. लाईकमध्ये लाईक करत जावा जरा भावांनो, तुम्ही लाईकच करत नाही एकदम. एक मिनिट थांबा. चला, सगळ्या चपात्या झाल्या, भाजी झाली, सगळं झालं. आता मी नाश्ता करून घेते. चहा चपाती, एक चपाती केली आणि हे चहा. हे बघा चपाती, पूर्ण चपाती आता खाते चांगली मस्तपैकी एकदम डुबू डुबू खाते चहामध्ये. ठीक आहे, बघा केलं पण आणि खाल्लं पण आहे का नाही. चला मस्तपैकी खायचं. ओम नाश्ता कर. चला ओमला पण आणि आणि ओमचं चॅनल आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा ओमच्या चॅनलला. ती ओमला देऊन टाकलं मी चॅनल, तर त्याच्या हातामध्ये ती डायरेक्ट यूट्यूब नाही देणार. मग त्याला म्हटलं व्हिडिओ बनव आणि माझ्याकडे पाठव, मी तुला ते व्हिडिओ टाकवणार. कसं असतं माहिती आहे, त्याला एवढं माहीत नाही ना यूट्यूबचं बारे में काहीच नाही, आणि मग मला नाही पाहिजे आपल्या, बरोबर आहे. आता आम्हाला ताक पण फुकून प्यायचं आहे, आहे का नाही. तर कसा वाटला ब्लॉग कसा नाही ओमच्या ह्याला सगळ्यांनी लाईक करत जावा भावानं बहिणीनं. ते त्यांचं चॅनल आहे, त्यांचं नाव पण बदली करणार आहे मी आता. यशला टाईम नाही, तर यशला जसं टाईम भेटेल तसं त्याचं नाव यश यश नाही सॉरी, आता यश सातपुते ब्लॉगिंग चॅनल होतं ना, म्हणजे दोन चॅनल आहेत आमची, तसं बघायचं तर चार चॅनल आहेत. एक कुकिंगचं, एक स्मिता सातपुते आणि एक यश सातपुते आणि एक यश यश सातपुते कुकिंग अशी ब्लॉगिंग छोटं चॅनल आहे, 5-6 हजार त्याचं सबस्क्राईब आहेत. आणि यशचं चॅनल आहे ना ते 7000चं सबस्क्राईब आहेत. आणि माझं 2 लाख 15 लाख असं 2 लाख 15 लाख नक्की होणार, एक दिवस बी ते पण होणार एकदम. ठीक आहे, चला नाश्ता करून घ्या. मला चहा नाश्ता थंडा झालेला आहे. तर आपला हा ब्लॉग इथंच थांबवूया आणि असं तुम्हाला छान छान व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा. बाय.